नमस्कार, आजची रेसिपी आहे कैरीचा मेथांबा. कैरीची सालं काढून कैरीच्या फोडी केलेल्या आहेत. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम झाल्यानंतर 2 चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर अर्धा चम्मच कलोंजी आणि थोडेसे मेथीदाणे टाकायचे आहेत. त्याचबरोबर सुकी लाल मिरचीसुद्धा घालायची आहे. तेलामध्ये काही सेकंद परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर लसूण जिऱ्याची पेस्ट घालायची आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फोडणी छान बसली म्हणजे मेथांब्याला छान असा फ्लेवर येतो. आता आपल्याला आवडीनुसार तिखट घालायचं आहे. तर इथे मी 1.5 चम्मच तिखट घातलेला आहे. चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद घालायची आहे. मिक्स करायचं आहे. मसाले करपू नयेत त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले काही सेकंद शिजवून घ्यायचे आहेत. मसाले छान शिजल्यानंतर आता आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. कैरीच्या फोडी तुम्ही आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराच्या करू शकता. कैरीच्या फोडी मसाल्यांमध्ये छान मिक्स करायच्या आहेत. कैरीच्या फोडी मसाल्यांमध्ये मिक्स केल्यानंतर एखाद मिनिट मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. कैरीच्या फोडी मिक्स करायच्या आहेत. गॅस मोठं करून पातेल्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
झाकण काढायचं आहे. कैरीच्या फोडी हलक्या सॉफ्ट झालेल्या आहेत का ते चेक करायचं आहे. कैरीच्या फोडी हलक्या सॉफ्ट झालेल्या असतील तर आपल्याला आवडीनुसार साखर किंवा साखरेऐवजी गूळ घातला तरी चालेल, घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. गॅस मोठं करून पुन्हा आपल्याला 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर रशालाही छान दाटसरपणा आलेला आहे आणि कैरीच्या फोडीही छान शिजलेल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये बघू शकता कैरीच्या फोडी छान अशा शिजलेल्या आहेत आणि मेथांबाही तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मेथांबा आपण प्लेटमध्ये सर्व करूयात. तर ही मेथांब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.